राधानगरी विधानसभा मतदारसंघात नेत्यांची मुले जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक रिंगणात उतरणार. राधानगरी विधानसभा मतदारसंघात नेत्यांची मुले जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी करत असल्याने यावेळी महायुती महाविकास आघाडीतून युवा नेत्यांना संधी मिळणार आहे. गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघात युवा नेत्यांची भाऊगर्दी पाहायला मिळत आहे. यामध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे चिरंजीव विक्रम आबिटकर निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरल्यास आश्चर्य वाटायला नको. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक धैर्यशील देसाई यांचे पुत्र जयराज देसाई निवडणूक लढण्याची चाचपणी करीत आहेत. माजी संचालक बिद्री साखर कारखाना प्रकाश देसाई यांचे चिरंजीव युवा नेते शिवराज देसाई यांना यावेळी तरी निवडणुकीच्या आखाड्यात उतरवून न्याय मिळणार काय हे पाहावे लागेल. कारण मागील निवडणुकी व बिद्री निवडणुकीत गारगोटी लोकनियुक्त सरपंच निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आता यावेळी त्यांना उमेदवारी मिळणार काय? भाजप वाहतूक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत यांचे चिरंजीव युवा नेते पार्थ सावंत यावेळी निवडणूक लढण्याची जोरदार तयारी करत आहेत. युवा वर्गामध्ये त्यांची वेगळी क्रेज आहे. भुदरगड जिल्ह्यावर प्रथमच त्यांनी मोठ्या प्रमाणात शिवराज्याभिषेक साजरा केला होता. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. राधानगरी तालुक्यात घोटवडे मतदारसंघात गोकुळ माजी चेअरमन अरुण डोंगळे यांचे चिरंजीव अभिषेक डोंगळे सातत्याने मतदारसंघात विविध कार्यक्रम घेत असतात. सोशल मीडियावरती फारच ॲक्टिव्ह आहेत. ते या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढण्याची दाट शक्यता आहे. यांच्यासह अनेक नेते मंडळी आपल्या पुत्रांना जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत रिंगणात उतरवण्याची तयारी करत आहेत. यामुळे राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये युवा नेत्यांची चलती आहे. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.